नमस्कार मी प्रियंका आणि आपण पाहत आहे भारत ट्वेंटी फोर अपडेट न्यूज भारत ट्वेंटी फोर अपडेट न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या था ठळक था बातम्या इस्लामपूर मध्ये दिनांक एक रोजी रजत जयंती ध्यान महोत्सव साधनेचे आयोजन हॅपी थॉट्स तेज ज्ञान ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक एक डिसेंबर रोजी इस्लामपूर येथील सर्जेराव मल्टीपर्पज हॉलमध्ये रजत जयंती ध्यान महोत्सव साधनेचे आयोजन करण्यात आले आहे प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजीत देशमुख व इस्लामपूर नाट्य परिषद अध्यक्ष सूरज चौगुले यांच्या उपस्थितीत ध्यान महोत्सव साधना संपन्न होत आहे तेज ज्ञान ग्लोबल फाउंडेशन या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत या निमित्त या ध्यान साधनेचे आयोजन केले असून या कार्यक्रमाला जिल्ह्यातील आष्टा पलूस इस्लामपूर वाळवा भिलवडी ध्यान केंद्रातील नागरिकांनी तसेच इतरही नागरिकांनी उपस्थित राहण्याचे रिजनल डॉक्टर अमोल मोहिते यांनी इस्लामपूर येथे पत्रकार परिषदेमध्ये आवाहन केले आहे यावेळी राजाराम जगताप मनोज पाटील शिवाजी पवार सौसंगीता जगताप सौस्मिता पवार उपस्थित होते यावेळी बोलताना डॉक्टर मोहिते म्हणाले की सध्याच्या धावपळीच्या युगात योगा व ध्यान साधनेची गरज आहे मन प्रसन्न <coughs> व मन स्थिर राहण्यासाठी या साधनेची मोठी गरज असल्याचे डॉक्टर मोहिते यांनी सांगितले ते नेमके काय म्हणाले ते पाहूयात सर्वांना शुभेच्छा हॅपी थॉट्स तेज ज्ञान फाउंडेशन पुणे व ज्ञान ध्यान केंद्र इस्लामपूर वाळवा आष्टा भिलवडी पलूस यांच्यातर्फे मी डॉक्टर अमोल मोहिते आपणा सर्वांचं स्वागत करतो हॅपी थॉट्स या नावाने ओळखली जाणारी तेज ग्यान ग्लोबल फाउंडेशन ही आध्यात्मिक सेवाभावी संस्था आहे जी आपल्या स्थापना दिनाच्या रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे या विशेष प्रसंगी तेज ग्यान तर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठिकाण सर्जेराव यादव मल्टीपर्पज हॉल एम आर डी सी इस्लामपूर येथे रजत जयंती ध्यान महोत्सव आयोजित करीत आहे मुख्य अतिथी माननीय श्री इंद्रजित देशमुख साहेब वक्ते व माननीय श्री सूरज चौगुले सर आहेत तेज ज्ञान फाउंडेशन ते फाउंडेशन पंचवीस वर्षापासून निरंतर लोककल्याणासाठी सेवा देत आहे संस्थेचे उद्दिष्ट आहे उच्चतम विकसित समाजाची निर्मिती व्हावी उच्चतम विकसित समाजाची निर्मिती म्हणजे सर्वांच्या चेतनेचा स्तर वाढवणे आपल्या जीवनाचे पाच स्तर आहेत शारीरिक मानसिक सामाजिक आर्थिक आणि आध्यात्मिक या पाचही स्तरावर संस्था कार्य करते तेजान फाउंडेशनचे संस्थापक आहेत तेजगुरु सरशीजी यांनी जीवनात ध्यान व आध्यात्मिक साधनेचे महत्व पटवून देत आज लाखो लोकांच्या जीवनामध्ये आनंद व शांती निर्माण केली आहे तेज ज्ञान फाउंडेशन द्वारा आयोजित ज्ञान रजत जयंती ध्यान महोत्सव ध्यानाच्या माध्यमातून जगभर शांतता आणि आनंद पसरवण्याच्या उद्दिष्टाला एक नवीन दिशा मिळणार आहे हा कार्यक्रम निशुल्क का आहे महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी फाउंडेशन मी व माझी टीम इस्लामपूर सर्व सर्व नागरिकांना व ध्यानप्रेमींना या कार्यक्रमामध्ये निमंत्रित करत आहोत तरी सर्वांनी उपस्थित राहा धन्यवाद सर्जराव यादव मल्टीपर्पज हॉल बहिर रोड एम आय डी सी इस्लामपूर वेळ सकाळी दहा ते बारा रिपोर्टिंग टाइमिंग राहील सकाळी साडे नऊ भारत 24 फोर अपडेट प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत